नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. पहिल्या श्रावण सोमवारच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिनांक 28 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये आले असून त्याच्या प्रभावामुळे अरबी समुद्रातून राज्यात येणाऱ्या बाष्पाचे प्रमाण वाढणार असून त्यामुळे नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात तसेच अमरावती व अकोला या जिल्ह्याच्या उत्तर भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. यापैकी कोकणात किंवा घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या इतर भागात तसेच नंदुरबार तसेच जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागात तसेच बुलढाणा या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व थोडे थोडे सूर्यप्रकाश असे राहील. या जिल्ह्यातील बऱ्याच भागात कोठे रिमझिम तर कोठे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ जोरदार पावसाच्या सरी पडू शकतात. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तसेच आज राज्यात वारे वाहतील. तसेच राज्यात पुढील 2 ते 3 दिवस हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून काही जिल्ह्यात अधूनमधून सूर्यप्रकाश पडण्याची शक्यता राहील. तसेच या काळात राज्यात कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत राहील. तो कोणत्या जिल्ह्यात कसा पडेल ते रोजच्या पोस्टमध्ये सांगितले जाईल. महत्त्वाचे, मी दिनांक 25 जुलै रोजी राज्यातून पहिल्यांदा अरबी समुद्रात ऑगस्ट महिन्यात एखादी दुसरी सिस्टम बनण्याची शक्यता सांगितली होती व दिनांक 27 जुलै रोजी याबाबत सविस्तर माहिती दिली होती. त्यामध्ये अजून वाढ होऊन दिनांक 10 ऑगस्टपासून पुढील 7 ते 8 दिवस राज्यात भाग बदलत मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यामध्ये एखादा दुसरा दिवस कमी जास्त होऊ शकतो. सदर काळात काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज दूरचा असल्यामुळे वातावरणात अचानक काही बदल झाल्यास तसे आपणाला सांगितले जाईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.